आझाद मैदानात महायुतीच्या शपथविधीचं महानियोजन, 40,000 लोक उपस्थित राहणार. लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण. विजय रुपाणी आणि निर्मला सीतारमण यांची महाराष्ट्राचे निरीक्षक म्हणून निवड. उद्या मुंबईत दाखल होणार. 4 तारखेला निवडणार गटनेता. सागरवर फडणवीसांच्या भेटीला नेत्यांची रीघ. बावनकुळे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, राहुल नार्वेकर भेटीला, तर धनंजय मुंडे यांच्यासह पवारांच्या पक्षाचे खासदार बाळ्या मामा सुद्धा सागरवर. एकनाथ शिंदेंच्या आजच्या सर्व बैठका रद्द. डॉक्टरांचा शिंदेंना सक्तीच्या विश्रांतीचा सल्ला. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. मुख्यमंत्रीपदाच्या चर्चांना श्रीकांत शिंदे यांच्याकडून पूर्णविराम. सत्तापदांची मला लालसा नाही, मंत्रिपदाच्या शर्यतीत नाही, श्रीकांत शिंदे यांचा सोशल मीडियातून खुलासा.
आणि गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते, त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं.
गृहमंत्रीपद सोडलं म्हणून महाविकास आघाडी सरकार पडलं, संजय राऊत यांचं मोठं विधान. सत्तेत बसवणाऱ्या एकनाथ शिंदेंना भाजप विसरली, बच्चू कडू यांची भाजपवर सडकून टीका. महाविकास आघाडीचे नेते उद्या घेणार निवडणूक आयोगाची भेट. EVM आणि वाढीव मतदानावर विरोधकांचा आक्षेप. नमस्कार, आपण